नमस्कार श्रोते हो, स्वागत आहे तुमचं मराठी नॉव्हेल स्टुडिओमध्ये. आपण पाहत आहोत माझी स्वलिखित रचना तुझ्या पिरतीचा हा इंचू मला चावला, भाग चोवीस. मला तर विक्याची दया येते, बिचारा कसा हँडल करत असेल काय माहीत, साहिल म्हणाला. बना तो दिया उसे घोडा, अब गाढव बनाएगी, वैभव म्हणाला तसं सगळे खो खो हसायला लागले. ते गाणं एकदम सूट होतोय बरं त्याला, साहिल म्हणाला. कोणतं रे? नितीन पाठ चोळत म्हणाला. जीव झाला येडा पिसा रात रात जागन, पुर दिसभर तुझ्या फिरतो माग मागन, जादू मंतरली कुणी सपनात जागपणी, नशिबी भोग असा दावला, तुझ्या पिरतीचा हा इंचू मला चावला, तुझ्या पिरतीचा हा इंचू मला चावला, माग पळून पळून विक्याची वाट लागली, अन इशू वळूनही त्याच्याकडं पाहना. साहिल गाणं गात होता. ए डीजे वाल्या, वाजीव रे हेच गाणं, वैभव जोरात ओरडला. मग सगळे पुन्हा एकदा डान्स फ्लोअरवर गेले आणि त्या गाण्यावर एन्जॉय करत विक्रांतची होणारी फजिती एन्जॉय करत होते. विकी इशूला घेऊन गाडीजवळ आला. त्याने तिला कसं तरीच गाडीत बसवलं आणि गाडी स्टार्ट करून बंगल्याकडे घेतली. इशूने त्याच्याकडे पाहिलं आणि आता तिला जास्तच मस्तीची लहर आली. तिने तिचे दोन्ही पाय त्याच्या मांडीवर ठेवले. विकीने ते पाहून भीतीने एक आवंढा गिळला. अगोदरच ती त्या शॉर्ट ड्रेसमध्ये कमालीची सेक्सी दिसत होती आणि त्यात तिने तिचे उघडे पाय त्याच्या मांडीवर ठेवले होते. गाडी चालवत असताना राहून राहून त्याचं लक्ष तिच्या सेक्सी पायांकडे जात होतं. बिचारा आयुष्यात आत्तापर्यंत मुलींकडे कधीच डिस्ट्रॅक्ट झाला नव्हता, पण आता इशूमुळे त्याचा मनावरचा तोल सुटत चालला होता. ती तिच्या पायांच्या बोटांची मुद्दाम अशा प्रकारे हालचाल करत होती की ज्यामुळे विकीच्या पोटाला त्यांचा स्पर्श होत गुदगुल्या होत होत्या आणि त्याला गाडी चालवणं अवघड जात होतं. ईश, काय करते? शांत बस ना, मी ड्राईव्ह करतोय ना, don't distract me. शेवटी विकी मजबूर होत म्हणालाच. मला इथे पायाला इचिंग होते, असं म्हणून इशू परत पाय हलवत होती. त्यामुळे विकी पुन्हा अस्वस्थ होत होता. विकी, इशू म्हणाली. हां काय? विकी पटकन म्हणाला. मला तिथे थोडंसं रब कर ना, खूप इचिंग होते, इशू मुद्दाम भोळेपणाने म्हणाली. कुठे? विकी म्हणाला. तिच्या पायांच्या बोटांना हात लावत होता. त्याचा एक हात स्टेअरिंगवर होता आणि दुसरा हात तिच्या पायावर. नाही, थोडं वर, इशू खट्याळ हसली. इथे? विकीने थोडासा हात वर घेतला. नाही, अजून थोडं वर, इशू म्हणाली. इथे? विकी त्याचा हात हळूवार तिच्या उघड्या पायांवर ती सांगेल तिथे नेत होता. आतून त्याची हालत इतकी खराब झाली होती की त्याला कंट्रोल करणं मुश्किल होत होतं. इशूला सुद्धा तेच तर हवं होतं. त्याचं पेशन्स चेक करत होती ती वेडी.
अजून थोडं वर, इशू म्हणाली. अजून थोडं वर, अजून थोडं वर असं करत विकीचा हात तिच्या गुडघ्यापर्यंत येऊन पोचला. इथे? विकीने आता भीतीने एक आवंढा गिळत तिच्याकडे बघत तिला विचारलं. नाही, अजून थोडं, इशू म्हणतच होती की ती पुन्हा जोरात ओरडली. विक्रांतने दचकून तिच्याकडे पाहिलं. Toy shop, issue टाळ्या वाजवून म्हणाली. विक्रांतने दचकून पुन्हा गाडीला ब्रेक मारला. मला विक्रांत नावाचा घोडा हवा. इशू ओठ बाहेर काढून त्या टॉय शॉपकडे बोट दाखवून विकीला लाडीगोडी लावत म्हणाली. विकीने शॉपकडे बघितलं आणि त्यानंतर त्याने सुटकेचा निश्वास टाकला. नाहीतर अजून थोडं वर, अजून थोडं वर जर तिने केलं असतं तर बिचाऱ्याचा कंट्रोल स्वतःवरनं सुटला असता. कम, असं म्हणत तो गाडीतून बाहेर आला आणि तिच्या साईडने दरवाजा उघडला. इशू पटकन बाहेर आली आणि पळतच त्या शॉपमध्ये घुसली. अरे डिकरा, तुला काय पाहिजे? शॉपकीपर एक पारसी बाबा होते. ते तिला पाहून म्हणाले. मला विक्रांत नावाचा घोडा हवा अंकल, इशू क्यूटपणे म्हणाली. विक्रांत घोडा? कसा असतो हा विक्रांत घोडा डिकरा? पारसी बाबा डोकं खाजवत म्हणाले. त्यांना काही समजत नव्हतं की ती नेमकं काय मागत आहे. आणि तितक्यात विक्रांत शॉपमध्ये आला. अंकल, सॉफ्ट टॉयमध्ये हॉर्स आहे का? विकी पाठीमागून येत म्हणाला. ओ, तो बेबीला हॉर्स पाहिजे, पारसी बाबा हसत म्हणाले. Yes uncle, horse, issue वर खाली मान करत त्यांना लाडात म्हणाली. ओके, कम विथ मी डिकरा. पारसी बाबा त्यांना शॉपच्या आत घेऊन गेले. तिथे खूप सारे मोठमोठे सॉफ्ट टॉय होते. कोणतं हवंय डिकरा? पारसी बाबा पुन्हा इशूकडे बघून म्हणाले. इशू तोंडात बोट घालून सगळीकडे बघत होती. ओ अंकल, हे सगळे तुमचे टॉय आहेत? इशू दोन्ही गालांवर हात ठेवून म्हणाली. येस डिकरा, तुला कोणता हवा? पारसी बाबा म्हणाले. This one, this one, this one and this also. इशूने घोडा, मिनी माऊस, पॅन्डा आणि एक मोठा पिकाचू घेतला. पारसी बाबाने विकीकडे बघितलं. Your lover? Parsi बाबा विक्रांतला बघून म्हणाले. येस अंकल, विकी गालात हसत म्हणाला. She is very cute, पण ती अशी छोट्या बच्च्यासारखी का करते? पारसी बाबा पुन्हा इशूकडे बघून गोंधळून म्हणाले. तिने चुकून हार्डिंग घेतला आहे अंकल, त्यामुळे. विकी जरा सुस्कारा टाकत म्हणाला. ओ अच्छा है, अच्छा है, पारसी बाबा हसत म्हणाले. विकीने तिने जे जे सा टॉय सांगितले ते सगळे सॉफ्ट टॉय घेतले आणि तिथून निघाला. त्याने गाडीत पाठीमागे टॉय अक्षरशः कोंबले, कारण जागाच नव्हती आणि तो पुन्हा गाडीत बसत होता. Let's go इश्क, विकी म्हणाला. पण तिथं इश्क होतीच कुठे? ती तर तशीच फुटपाथवर डुलत डुलत चालत जात होती. ओ गॉड इश्क! विकी गाडी लॉक करून पुन्हा तिच्या मागे पळत सुटला. ती बाजूच्या असणाऱ्या बेंचवर जाऊन उभी राहिली होती आणि हात पसरून पूर्ण हवा अंगावर झेलत होती. इश्क कम, आपल्याला वेळ होतोय. विकी तिला खाली उतरण्यासाठी म्हणाला. जरासा झूम लू मैं, इशू गाणं गात त्याच्याकडे पाहत होती. नाही, विकीने म्हणाला. आ तुझे चूम लू मैं, इशू पुन्हा म्हणाली. अजिबात नाही, विकीने पुन्हा तिला हे केलं. That means you don't love me. आ बर्बाद हो गई मैं, हाय लुट गई मैं. इशूने बेंचवरच उभं राहून मोठा भोंगा पसरला. आजूबाजूचे चणे फुटाणे पाणीपुरी विकणारे फेरीवाले पळत तिच्याजवळ आले. काय झालं मॅडम, हा तुम्हाला त्रास देतोय का? एक फेरीवाला तिला म्हणाला आणि सगळ्यांनी मग विक्रांतकडे बारीक डोळे करून बघितलं. हो, he don't love me, Ishu परत भोंगा वासत म्हणाली. म्हणजे काय रे? तो फेरीवाला दुसऱ्या फेरीवाल्याला म्हणाला. म्हणजे तो माझ्यावर प्रेम करत नाही. इशू खोटं रडत म्हणाली. काय रे मॅडम, खरं बोलतोय का? फेरीवाला रागात विकीकडे बघत म्हणाला. अरे भाऊ, तिने थोडी घेतली आहे त्यामुळे काहीही बरळते, इग्नोर. विकी जरा त्या सगळ्यांना बघून थोडासा घाबरूनच म्हणाला. अच्छा असं आहे होय, पण ती असं रडते का बरं? फेरीवाला पुन्हा म्हणाला. I want किस आणि हा मला नाही म्हणतोय, इशू ओढ बाहेर काढून म्हणाली. किस शब्द सगळ्यांना चांगलाच परिचयाचा होता. अरे काय भाऊ, पोरगी स्वतःहून किस मागते, द्यायचा ना, असा भारी चान्स सोडायचा नसतो. एक फेरीवाला त्याचं ज्ञान पाजळत म्हणाला. नशेत आहे ती इश्कम, विकी जरा त्यांना दात आवळत म्हणाला. No kiss here, Ishu गालावर बोट ठेवून क्यूट फेस करून विक्रांतकडे पाहत म्हणाली. मग नाईलाजास्तव विकीने सगळ्यांसमोर तिच्या गालावर किस केलं आणि तिला तसंच उचलून खांद्यावर टाकलं आणि तो पुन्हा त्याच्या गाडीकडे निघाला. रब्बा मेरे मैनो बचा, इशू हातपाय हलवत पुन्हा ओरडत गात होती. मग कसं तरी विकीने तिला गाडीत बसवलं आणि आता गाडी कुठेच न थांबवता बंगल्याकडे घेतली. जरासा झूम लू मैं, नारे नारे ना, आ तुझे चूम लू मैं, अरे नारे नारे ना. इशू पूर्ण रस्ताभर गाणं बरगडत होती आणि झोपेचं नाटक करत डोळे लावून पुन्हा पडली. विकीने गाडी बंगल्यात आणली आणि पार्क केली. तिच्या बाजूने येऊन त्याने हळूच गाडीचं दार उघडलं आणि तिला दोन्ही हातांवर उचलून घेतलं. इशूने पुन्हा डोळे उघडले आणि त्याच्याकडे पाहिलं. माझा पॅन्डा, इशू लगेच म्हणाली. मग परत विकीने तिला खाली ठेवलं आणि गाडीतून तिच्या टॉय टॉईजमधून एक पॅन्डा घेतला आणि तिला दिला. चल, विकी म्हणाला. उचलून घे ना, इशू ओठांचा पाऊट करत म्हणाली. मग विकीने तिला परत दोन्ही हातावर उचलून घेतलं. तिने पॅन्डा एका हातात पकडला आणि एका हाताने त्याचं शर्ट गच्च पकडलं. विकीने तिला तिच्या बेडरूममध्ये आणलं आणि बेडवर झोपवलं. नाव स्लीप, तुला झोपेची खूप जास्त गरज आहे, विकी दम टाकत म्हणाला. बिचारा तिला उचलून घेऊन पार थकून गेला होता.
नो, इशू उठून बसत म्हणाली. व्हाय? विकी म्हणाला. तू पण इथे झोप ना, इशू त्याला स्वतःवर खेचत म्हणाली आणि मग त्याचाही तोल गेला. इश्क! विकी तिच्या अंगावर पडणारच की त्याने बेडवर दोन्ही साईडला त्याचे दोन्ही हात पटकन टेकवले. त्यामुळे त्याच्यामध्ये आणि तिच्यामध्ये प चिकटण्याचं थोडंसंच अंतर बाकी राहिलं होतं. दोघांची नजर एकमेकांत हरवली. इशूने त्याला किस करण्यासाठी तिचं अंग हळूच उचललं, पण विकीने तिच्या ओठांवर त्याचा एक हात ठेवला. त्यावर इशू आश्चर्याने त्याच्याकडे पाहत होती. You drunk Ishq, please control yourself. वाहवत गेलो तर मला थांबणं मुश्किल होईल. मला तुला नंतर हर्ट होईल अशी कुठलीच गोष्ट करायची नाही. उद्या आपलं लग्न आहे ना, सो आराम कर. असं म्हणत विकीने तिच्या कपाळावर ओठ टेकवले आणि बाजूला झाला. त्याने तिला ब्लँकेटने नीट कव्हर केलं आणि तिच्या बाजूला पडून तिला झोप लागेपर्यंत मिठीत घेऊन थोपटत राहिला. जेव्हा त्याची खात्री पटली की ती झोपली तेव्हा त्याने तिच्या बाजूला तो पॅन्डा ठेवला. I love you, good night. विकीने तिच्या कपाळावर ओठ टेकवले आणि त्याच्या रूममध्ये लगेच निघून गेला. तो गेल्यावर मात्र पाच सात मिनिटांनी इशू उठून बसली. तिच्या आजच्या परीक्षेत विकी पूर्णपणे पास झाला होता. त्याने तिचा कसल्याही प्रकारे गैरफायदा घेतला नाही की तिच्या बालिशपणावर तो चिडला नव्हता. तिला आता त्याच्यावर खूपच प्रेम येत होतं. तिचा जे श्रीमंत मुलांविषयीचा गैरसमज होता तो आता दूर झाला होता. Dad, you are right. Vicky अजिबात इतर मुलांसारखा नाही आहे. खूप पेशन्स आणि समजूतदार आहे त्याच्यात. Thanks dad, विक्रांतला माझ्या आयुष्यात आणण्यासाठी. I love him. इशूने मेसेज टाईप केला आणि तिच्या डॅडला पाठवला. मग तिने तो पॅन्डा पुन्हा घट्ट छातीशी धरला आणि विक्रांतच्या स्वप्नात हरवत तशीच झोपून गेली. लंडन. इशूचा मेसेज बघून धनंजय खूप खुश झाला. उमा, अगं ए उमा, धनंजय इशूच्या मॉमला आवाज देत म्हणाले. हां आले. काय हो, काय झालं? उमा किचनमधून बाहेर येत म्हणाली. अगं हे बघ, इशूचा मेसेज आला आहे. तिला विक्रांतबद्दल आता मनात कसलीही भीती किंवा शंका नाही. ती खऱ्या अर्थाने त्याच्या प्रेमात पडली आहे. धनंजय खुश होऊन म्हणाले. अहो सांगताय काय, म्हणजे तिच्या डोक्यातलं ते खूळ उतरलं? उमा आश्चर्याने म्हणाली. हो, धनंजय हसत म्हणाला. अहो मग तिला सांगा ना, आपण आल्यावर लग्न कर म्हणावं. आता अशा घाई गडबडीत लग्न करायची काय गरज आहे? सांगा ना प्लीज, ती असं का करते? उमा म्हणाली. डार्लिंग, तिला जगू दे तिच्या फॅन्टसी. लग्न आपल्या मनासारखंच होईल, त्याची काळजी नको करूस तू. मला खूपच अभिमान वाटतो ते म्हणजे माझ्या जावयाचा, म्हणजे विक्रांतचा. इशूला किती टाईम देतोय तो, महत्त्व देतोय, तिच्या सगळ्या बालिशपणामध्ये तिची साथ पण देतोय हो. आपल्या लेकीसाठी माझी निवड अगदी परफेक्ट आहे ना उमा? धनंजय उमाला म्हणाले.
हो तर, अगदी उत्तमच आहे तुमची चॉईस, उमा हसत म्हणाली. बरं, तुमची काही शॉपिंग राहिली आहे ती करून घ्या. आपल्याला भारतात जाण्याची तारीख जवळ येतेय. धनंजय म्हणाला. हो, मी दोघींसाठीही जवळपास सगळ्या गोष्टी पॅक केल्यात. नका काळजी करू तुम्ही, उमा म्हणाली. काळजी नाही गं डार्लिंग, आपल्या दोन्ही लेकींच्या लग्नात काहीच कमी पडायला नको म्हणून म्हणतोय, धनंजय म्हणाले. नीताचं तिथेच ओळखीत जमलं ते मात्र एक बरं झालं हां, कारण लहानपणापासून दोघी सोबत राहिल्याने त्यांना आता एकमेकींना सोडून दूर राहणं खूप अवघड गेलं असतं. उमा म्हणाली. खरं आहे, नीताने कधीच जाणू दिलं नाही की ती आपली मुलगी नाही आणि पवार त्याला तर तिची काहीच फिकीर नाही. तिच्या लग्नाबद्दल सांगितलं तर म्हणतो कसा, तू आणि वहिनी काय ते बघून घ्या, मी तुमच्या शब्दाबाहेर नाही. धनंजय हसत म्हणाले. खरंच भाऊजी खूप विश्वास ठेवतात हां तुमच्यावर. आत्तापर्यंत नीताच्या बाबतीत आपणच सगळे निर्णय घेतले आहेत, उमा म्हणाली. भारत. इशू सकाळी छान फ्रेश मूडमध्ये उठली. आज लग्न म्हणून खूप खुश होती ती. पटकन फ्रेश होऊन ती पुन्हा बाहेर आली. सगळीकडे शांतता होती. विकी, नीता, इशूने त्यांना आवाज दिला आणि पायऱ्या उतरून खाली हॉलमध्ये आली की लगेच तिच्या डोक्यावरती गुलाबाच्या पाकळ्या पडल्या. इशूने वर चेहरा करून पाहिलं तर फॅनमधून गुलाबाच्या पाकळ्यांची बरसात होत होती. तिने तिचे दोन्ही हात लांब करून डोळे मिटले आणि त्या सगळ्या पाकळ्या अंगावर झेलल्या. गुड मॉर्निंग, समोरून विकी हाताची घडी घालून तिला बघत म्हणाला. इशूने त्याच्याकडे बघितलं आणि पळत जाऊन त्याला गच्च मिठी मारली. नाजूकशी इशू त्याच्या दोन्ही हाताच्या विळख्यात अलगद सामावून गेली. गुड मॉर्निंग, इशू लाजून म्हणाली. Are you ready for marriage? Vicky तिच्या कानात हळूच म्हणाला. तोच तिच्या अंगावर गोड शहारा आला. येस, इशू म्हणाली. मग जा, तयार हो, तुझ्यासाठी सगळं काही तुझ्या बेडवर ठेवलं आहे, विकी म्हणाला. But where is Neeta? Ishu त्याच्या मिठीतून बाहेर येत म्हणाली. नीता पहाटेच वैभवसोबत आपल्या लग्नाची तयारी करण्यासाठी मंदिरात गेली आहे, विकी म्हणाला. ओ, इशू म्हणाली. गो अँड चेंज, मीही तयार होऊन आलोच, विकी म्हणाला आणि जाण्यासाठी वळला की इशूने लगेच त्याचा हात पकडला. त्याने मागे वळून काय या आविर्भावात तिच्याकडे पाहिलं. तू खुश तर आहेस ना? विशू हळूच म्हणाली. तू खुश आहेस ना? विकीने प्रतिप्रश्न केला. खूप, इशू गोड हसून म्हणाली. मग ट्रस्ट मी, मीही खूप खुश आहे, विकी हसत म्हणाला. Thanks माझ्या आयुष्यात येण्यासाठी, इशूने त्याला परत मिठी मारून म्हणाली. अहं, thanks to you माझ्या आयुष्यात येण्यासाठी, thanks to you माझ्या हृदयावर राज्य करण्यासाठी, thanks to you माझ्या दिलाची राणी होण्यासाठी, thanks to you माझ्यासारख्या वर्कहोलिक माणसाला तुझ्यासारख्या गोड वेड्या अल्लड निरागस आणि सेन्सिटिव्ह मुलीच्या प्रेमात पाडण्यासाठी. Thanks for everything Ishq, I love you, I can't live without you. उद्या काही जरी झालं तर मला सोडून जाऊ नकोस प्लीज, विकी थोडंसं भावूक होत म्हणाला. बिचाऱ्याला तिला त्याचं सत्य कळल्यावरती त्याला सोडून तर जाणार नाही ना हीच एक भीती आता त्याच्या मनात होती. I love you Vicky, love you very much. I promise मी तुला कधीच कोणत्याही परिस्थितीत सोडून जाणार नाही, इशू त्याच्या डोळ्यात पाहत आश्वासित नजरेने म्हणाली. आणि ती तसं म्हणताच विकीने यावेळी स्वतः पुढाकार घेऊन तिच्या ओठांवर ओठ टेकवले. त्याचा स्पर्श होताच इशूने हळूच डोळे लावून घेतले. दोघेही एकमेकांना बराच वेळ एकमेकांत विरघळून गुंतून होते. याच्या पुढे आज रात्री, विकी तिच्यापासून दूर होत गालात खट्याळ हसत म्हणाला. हट बदमाश, असं म्हणून इशूने त्याला धक्का दिला आणि लाजून वर पळून गेली. अरे, विकीसुद्धा तिच्या या कृतीवर हसत म्हणाला. इश्क, विकी लगेच तयार होऊन इशूला आवाज देत तिच्या रूममध्ये येऊन थांबला. बस झालंच आहे, इशू आतून म्हणाली. मी आत येऊ का? विकी म्हणाला. हां, इशू म्हणाली. विकी दार लोटून तिच्या रूममध्ये आला. इशू आरशासमोर जाऊन उभी तिची तयारी करत होती. ती त्याला पाठमोरी उभी होती. तिने काल घेतलेला रेड कलरचा लेहंगा घातला होता. साधा पण सुंदर साजेल असा छान मेकअपसुद्धा केला होता. ती तिची ज्वेलरी घालत होती. केस मोकळेच होते, ते पुढे घेऊन ती गळ्यात नेकलेस घालत होती. विकी तिच्या पाठीमागे येऊन थांबला आणि त्याने तिला लगेच मिठीत घेतलं. विकी काय करतोयस? मला तयार व्हायचं आहे, वेळ होतोय ना, इशू आरशात पाहून त्याला म्हणाली. मग हो ना तयार, मी कुठे काय करतोय, विकी खट्याळ हसत म्हणाला. विकी सोड ना प्लीज, आणि असं पाहू नकोस, इशू लाजून म्हणाली. का? विकी मुद्दाम तिला छेडत म्हणाला. प्लीज नको ना पाहू, मला कसं तरी होते, इशू खाली मान घालून म्हणाली. अच्छा, काय होते? विकी एकदम सडेक्टिव्ह व्हॉइसमध्ये तिच्या कानात म्हणाला. विकी प्लीज ना, इशू त्याला आता अर्जव करत म्हणाली. ओके, let me help, असं म्हणत विकीने तिच्या गळ्यातील नेकलेसची दोरी पाठीमागून हळूच आवळली. त्याच्या थंडगार बोटांचा ओझरता स्पर्श तिच्या उघड्या पाठीवर होत होता. त्यामुळे तिला गुदगुल्या होत पोटात बटरफ्लाय उडत होते. मग त्याने ड्रेसिंग टेबलवरून तिचे इयररिंग उचलले आणि हळूच तिच्या कानात घालून दिले. मग त्याने एक एक करत तिच्या हातात बांगड्या घालून दिल्या. त्यांच्या आयुष्यातले किती सुंदर आणि स्पेशल मोमेंट होते ते. इशू विकीसाठी सजत साज शृंगार करत होती आणि विकी स्वतःच्या हाताने स्वतःची नवरी सजवत होता. त्याने तिचा शृंगार पूर्ण झाल्यावर तिच्या डोक्यावरून तिची ओढणी ओढून घेतली. अ परफेक्ट ब्राईड, विकी गालात हसत म्हणाला. त्यावर इशू गोड लाजली. दोघांनीही खूप सारे वेगवेगळ्या पोजमध्ये छान सेल्फी घेतले. चालायचं? विकी तिच्यासमोर हात करून म्हणाला. इशूने होमध्ये मान डोलावून तिचा हात अलगद त्याच्या हातात दिला. मग दोघेही गाडीत बसून मंदिराकडे निघाले. तसा त्याने वैभवला मेसेज टाईप केला. क्रमशः.